शिवसेना बीजेपीने केले शरद पवारच्या विरोधात निषेध आंदोलन. संभाजी ब्रिगेडच्या अधिवेशनाच्या कार्यक्रमात ज्ञानेश महाराव यांनी शरद पवार ज्या मंचावर उपस्थित होते त्याच मंचावरून प्रभू रामचंद्रांचा, श्री स्वामी समर्थांचा आणि वारकरी संप्रदाय यांच्याबद्दल अपमानास्पद वक्तव्य केले. यामुळे देशातील सर्व हिंदू बांधवांच्या भावना दुखावल्या व हे सर्व शब्द शरद पवार ऐकत होते व त्यांनी त्या वक्तव्याचे ऐकून समर्थन सुद्धा केले. यावरून हे शरद पवारांचे शब्द तर नाही असा आरोप शिवसेना बीजेपी यांनी निषेध करत व्यक्त केला. यावेळी अकोल्यातील शिवसेना बीजेपीच्या पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
करणारा शरद पवारांचा, आमच्या वारकरी संप्रदायाचा विरोध करणारा शरद पवारांचा, आमच्या वारकरी संप्रदायाच्या विचारांचा विरोध करणारा शरद पवारांचा, वारकरी संप्रदायाचा विरोध करणारा शरद पवारांचा, आमच्या वारकरी संप्रदायाच्या विचारांचा विरोध करणारा शरद पवारांचा.
ज्ञानेश महाराव हे जे लेखक आणि एक वृत्तपत्रात काम करणारे जे आहेत, त्यांनी जे वक्तव्य प्रभू रामचंद्राबद्दल, स्वामी समर्थांबद्दल, वारकरी संप्रदायाबद्दल जे वक्तव्य केलं आणि या मंचावर शरद पवार सारखे महाराष्ट्राचे, देशाचे नेते बसलेले असताना त्यांनी ते ऐकून घेतलं. हिंदू धर्माविषयी वारंवार जेही वक्तव्य होते त्यांना शरद पवारचं समर्थन असते. अशा शरद पवारांना एक पक्ष म्हणून आणि एक सामान्य माणूस म्हणून सुद्धा आमचा निषेध आहे.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.